पोलीस स्टेशन हद्दीत जळगाव येथे एक FIR दाखल झाली आहे, ज्यामध्ये पिक पॉकेटिंग गँग पकडलेला आहे आणि त्यामध्ये एका जालना पोलिसाचा ग्रेड PSI Pralhad मांटेला पण अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कालच माझा जळगाव SP सोबत बोलणं झाला होता आणि गुन्हे दाखल होण्याची ज्यावेळी प्रक्रिया सुरू होती आणि लगेच त्या PSIला सस्पेंड करण्यात आलेला आहे आणि जो लीगल कारवाई आहे ते जळगाव पोलीस त्याच्यावर अटकच केली आहे, सगळी करतच आहे, पण प्रशासकीय कारवाई म्हणून त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. एकच महिन्यामध्ये त्याची रिटायरमेंट होती, पण तरीही त्यांनी जर असा प्रकार केला आहे तर त्याला त्याचा परिणाम 100% भोगावा लागणार.
सर, काही पूर्वीचे काही गुन्हे काही लक्षात आलेत का तुमच्या?
पूर्वीचे त्याच्यावर काही असा रेकॉर्डमध्ये गुन्हे नाही आहे आणि हा जो गँग पकडला आहे जळगावमध्ये 3-4 महिने अगोदर सदर बाजार पोलीस स्टेशननी तोच गँग आपल्या बस स्टँडमध्ये त्यावेळी भरपूर काही 1-1.5 महिना चोरी चालली होती, त्यावेळी सर्वप्रथम सदर बाजार पोलिसांनी त्या गँगला पकडला होता आणि त्यामध्ये आपले 5-7 केसेस मला वाटते उघड आले होते.
हे सदर बाजारलाच कार्यरत होते ना मानके?
हे कर्मचारी सदर बाजारलाच कार्यरत होते, ग्रेड PSI होते, ASI. हां,
त्याच्याशीच निगडीत असू शकतं का?
बस स्टँड
आपलं बस स्टँडला जे झाले ते त्यांच्याशी निगडीत असू शकतं.
नाही नाही नाही, पण बस स्टँडला पण हेच गँग जो 3-4 लोक जळगावमध्ये अटक झाले त्यापैकी काही लोक कॉमन आहे. तर ती गँग आता 2-3 महिने जेलमध्येच होती, आता सुटल्यानंतर त्यांनी ही प्रकार जळगावमध्ये केला असेल, पण हा कशाला इन्व्हॉल्व झाला आणि कशा इन्व्हॉल्व झाला ते जळगाव पोलीस करत आहे तपास. मी SP साहेबांशी तिकडचे कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण त्याची जो प्रशासकीय चूक आहे अटक झाल्यामुळे त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. त्याची प्राथमिक चौकशी प्रोबेशनरी IPS अधिकारी सिद्धार्थ बारवाल जो अंबडला आहे त्याच्याकडे देण्यात आलेली आहे. जो काही डिपार्टमेंटल स्ट्रॉंग ॲक्शन घेता येईल ते आम्ही घेणार.
सर, काल ते ऑन ड्युटी होते का? ते ज्यावेळेस तिकडे गेले त्यावेळेस गैरहजर होते.
गैरहजर होते.
काही नोटीस तामीलसाठी गेले होते काही पथक वगैरे असं काही?
नाही, मग एक पथक गेला होता अगोदर, तो पथक शनिवार रात्री परत आलेला आहे.
पण त्या पथकात यांचा पण असेल.
त्या पथकामध्ये 4 लोक होते, तो पण होता, पण ती पथक ऑलरेडी शनिवारी आलेला होता, त्याच्यानंतर तो गैरहजर होता ड्युटीला.
शनिवार.